नमस्कार, आपण शेतकरी चॅनलमध्ये आपण सर्वांचं स्वागत आहे आणि आजचा आपला व्हिडिओ आहे लाडकी बहीण योजनेबद्दल. तर लाडकी बहीण योजनेचा ज्याही बहिणींना आतापर्यंत हप्ता आलेला नाही आणि ज्या बहिणींचा अर्ज ऑगस्ट महिन्यात चोवीस ऑगस्टनंतर मंजूर झाला असेल अशा बहिणींना तिन्ही महिन्याचे म्हणजे जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर अशा तिन्ही महिन्यांचे तेरा ते पंधरा सप्टेंबरच्या आत आपल्याला चार हजार पाचशे रुपये आपल्याला तिन्ही महिन्यांचे आपल्याला खात्यात येतील. फक्त आपल्याला आधार कार्ड बँक खात्याला लिंक पाहिजे, ते आपण लवकरात लवकर करून घ्या. व सप्टेंबर महिन्यात ज्या बहिणी अर्ज करतील व त्यांचे अर्ज दहा सप्टेंबरच्या आत मंजूर होतील अशा बहिणींना तेरा ते पंधरा सप्टेंबरच्या दरम्यान आपल्याला पंधराशे रुपये खात्यात येतील. तर लाडकी बहीण योजनेचा ज्यांनी अर्ज केला नसेल त्यांनी लवकरात लवकर अर्ज करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपला अर्ज पंधरा सप्टेंबरच्या आत मंजूर होईल. मंजूर झाला तर आपल्याला पंधरा सप्टेंबरला आपल्याला पंधराशे रुपये खात्यात येतील. आणि ज्या बहिणींना आतापर्यंत एकही हप्ता आलेला नाही आणि ज्यांचा फॉर्म अप्रूव्हल झालेला आहे अशा बहिणींना चार हजार पाचशे रुपये तिन्ही महिन्याचे जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरचे खात्यात येतील. परंतु आपला फॉर्म मंजूर असायला हवा आणि आपले आधार कार्ड बँक खात्याला लिंक असावी, तर आपल्याला तिन्ही महिन्यांचे पैसे खात्यात जमा होतील. ज्याही बहिणींचे अर्ज बाकी असतील अशा बहिणींना सरकारने तीस सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत अर्ज करण्याची मुदतवाढ देण्यात आली आहे. तरी ज्या बहिणींचे अर्ज मंजूर क फॉर्म अर्ज भरायचे बाकी असतील अशा बहिणींनी लवकरात लवकर फॉर्म भरून घ्यायचा आहे आणि आपले खाते आधार कार्ड बँक खात्याला लिंक करा, जेणेकरून आपल्याला पैसे खात्यात येण्यास काही प्रॉब्लेम येणार नाही. तर तीच माहिती होती, त्याबद्दल आजचा व्हिडिओ होता. धन्यवाद.